तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Incredible M S R T सीवरती. मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कल्याण आगारातर्फे ऑपरेट केला जाणारा अकोला कल्याण या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, अकोला कल्याण हा बस शेड्यूल कल्याण आगार ठाणे विभाग ऑपरेट करते. मित्रांनो, ठाणेवरून एक गोष्ट आठवण आली की आपण ठाणे विभागाचाच अकोल्यावरून सुटणारा अजून एक बस शेड्यूल अकोला ठाणे याही बसचा व्हिडिओ कॅप्चर करून अपलोड केला आहे. तर ज्यांनी कोणी तो व्हिडिओ नसेल बघितला तर तो व्हिडिओ बघून घ्या, त्याचीही लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तो चलो back to the topic. Akola Kalyan ही बस अकोल्यावरून खामगाव, चिखली, देऊळगाव राजा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नेवासा फाटा, अहिल्यानगर, भाडवणी, टाकळी ढोकेश्वर, आडेफाटा, ओतूर, माळशेज घाट, मुरबाड मार्गे ही बस कल्याणला जाते. तसेच मित्रांनो, अकोला ते कल्याणचे डिस्टन्स लगभग पाचशे शहात्तर किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास साडे चौदा तासाचा टाईम लागते. बाकी मित्रांनो, अकोला ते कल्याणचं फुल तिकीट नऊशे सहासष्ट रुपये आहे आणि हाफ तिकीट चारशे त्र्याऐंशी रुपये आहे आणि इतर ठिकाणचे तिकीट दर जे आहेत तेही पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तसेच मित्रांनो, ही बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी सुद्धा उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो, अकोला कल्याण ही बस अकोल्यावरून सकाळी आठ वाजता सुटते आणि कल्याणला ही बस रात्री दहा वाजून तीस मिनिटांनी पोहोचते. आणि कल्याण अकोला ही बस कल्याणवरून सकाळी पाच वाजता सुटते आणि अकोल्याला ही बस संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत पोहोचते. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.